पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्भे एम I D सीतील इंदिरानगर परिसरात असणाऱ्या रेश्मा ऑर्गॅनिक केमिकल्स या रासायनिक उत्पादन कंपनीला शनिवारी पहाटे पावणे पाच वाजता आग लागली. कंपनीत रासायनिक उत्पादनं असल्याने काही वेळातच त्या परिसरात आगीचा भडका उडाला. आगीची माहिती मिळताच नेरूळ अग्निशामक दल आणि त्यानंतर इतर ठिकाणच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. अग्निशामक विभागाच्या जवानांना साडेतीन ते चार तासांच्या प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. आगीचे नेमके कारण स्पष्ट झाले नाही. तुर्भे M I D C plot क्रमांक डी एकसष्टवरील रेश्मा ऑरगॅनिक केमिकल या कंपनीला पहाटे चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी आग लागली. काही वेळातच परिसरात धुराचे लोट पसरल्याने भीतीचे वातावरण निर्माण झाले. आग लागलेल्या परिसरात इतर कारखाने आणि झोपडपट्टी परिसर असल्याने M I D C, Khairane, Rabale अग्निशामक केंद्रातील वाहनांसह महापालिकेच्या वाशी आणि नेरूळ अग्निशामक दलाची वाहने आग नियंत्रित करण्यासाठी दाखल झाली. काही तासांच्या प्रयत्नानंतर या आगीवर नियंत्रण मिळवल्याची माहिती एम I D C अग्निशामक दलाचे अधिकारी एस एस चौधरी यांनी दिली. सध्या कुलिंगचे काम सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. या आगीमुळे मोठे नुकसान झाले आहे.